नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती संकलनाचे जे तंत्र आहेत त्यात निरीक्षण तंत्र याबाबतची आपण संकल्पना सविस्तर स्पष्ट करून घेतली होती. आजच्या भागात आपण निरीक्षण तंत्राचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यापैकी काही प्रकारांबद्दल माहितीही घेणार आहोत. आता निरीक्षण तंत्राचा पहिला प्रकार म्हणजे व्यक्तिगत निरीक्षण, म्हणजे त्याला आपण इंडिव्हिज्युअल observation असं म्हणत असतो. समजा तुम्ही एखाद्या संस्कृतीचा अभ्यास करत असाल, एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करत असाल किंवा एखाद्या घटनेचा अभ्यास करत असाल किंवा एखाद्या ऐतिहासिक बाबींचा तुम्ही अभ्यास करत असाल, तर त्यावेळेला तुम्ही त्या वर्तन प्रकाराचा असेल किंवा घटनेचा असेल किंवा व्यवहाराचा असेल, तुम्ही काय करत असतात, निरीक्षण हे करत असतात. त्याच पद्धतीने इथे महत्त्वाचा भाग काय आहे की निरीक्षक जो आहे तो एकच असतो, परंतु निरीक्षण करण्याच्या ज्या काही बाबी असतात तर ती वस्तू एक किंवा अनेक व्यक्तींचा समूह सुद्धा असू शकतो. म्हणजे समजा तुम्ही एखाद्या संस्कृतीचा जर अभ्यास करत असाल तर आता संशोधक म्हणून तुम्ही त्या संस्कृतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्याचा ज्यावेळेला प्रयत्न करत असतात तर त्यावेळेला तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काय आहे की ती संबंधित संस्कृती. मग समजा ती आदिवासी संस्कृती असेल किंवा अजून इतर काही वेगळ्या संस्कृतीचा तुम्ही जर अभ्यास करत असाल तर मग त्या दृष्टिकोनातून एक किंवा अनेक व्यक्तींच्या समूहाचा सुद्धा तुम्ही काय करू शकतात, निरीक्षण जे आहे ते करू शकतात. कारण शेवटी तुम्हाला त्या संस्कृतीचे पैलू समजून घ्यायचे आहेत, त्यांचे संस्कृतीमध्ये कशा प्रकारची देवाणघेवाण चालते किंवा त्यांचे व्यवहार पद्धती नेमक्या काय आहेत, पोशाख नेमका कसा असतो, खानपानाच्या पद्धती नेमक्या काय असतात, त्यांच्या धार्मिक विधी करण्याच्या प्रकार नेमके कोणकोणते आहेत, सण सणावर साजरे करण्याच्या पद्धती नेमक्या कोणकोणत्या आहेत. म्हणजे काय की ह्या निरीक्षण तंत्राचा वापर करून तुम्ही अनेक बाबींचं काय करू शकतात, बारकाईने निरीक्षण करू शकतात आणि त्या त्या गोष्टींच्या नोंदी ज्या आहेत त्या तुम्ही इथे घेऊ शकता आहात. आता त्या निरीक्षण तंत्राचा पुढचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे पूर्ण सहभागी निरीक्षण. आता पहिला प्रकार जो आपण बघितला होता तो प्रकार म्हणजे फक्त काय होता की तुम्ही फक्त व्यक्तिगत म्हणजे वैयक्तिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर तुम्ही तिथे काय करतात, त्या व्यक्तिगत दृष्टिकोनातून निरीक्षण करण्याचा प्रयत्न करतात. आता फुल्ली पार्टिसिपंट observation म्हणजे पूर्ण सहभागी निरीक्षण. आता इथे लक्षात घ्या की इथे कंपल्सरी त्या क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या लोकांमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये सहभागी होऊन तुम्ही त्या व्यक्तींचं सगळं दैनंदिन जीवन जे आहे त्याचा काय करत असतात, अभ्यास करत असतात. म्हणजे इथे वरवरचं निरीक्षण तुम्ही करत नाही आहात, इथे मात्र काय करता आहात की प्रत्यक्ष स्वतः सहभागी म्हणजे संशोधक स्वतः सहभागी होतो किंवा तो इतर कोणाची मदत घेऊन सुद्धा करू शकतो आहे, पण मात्र तुम्ही त्या घटनेचा, त्या वास्तवाचा किंवा त्या संस्कृतीचा एक भाग म्हणून तिथे जात आहात.
म्हणजे तुम्ही तिथे त्या लोकांना असं सांगत नाही की आम्ही हा आता observation करायला आलेलो आहोत, असं आपण सांगत नाही. परंतु तुम्हाला जर त्याच्या बाबी जर समजून घ्यायच्या असतील तर मात्र तुम्ही काय करता की प्रत्यक्ष सहभाग घेऊन मग तुम्ही काही कालावधीसाठी असेल, आठ दिवसांसाठी असेल, पंधरा दिवसांसाठी असेल, महिनाभरासाठी असेल आणि अधिक सखोलतेने जर अभ्यास करायचा असेल तर अधिक कालावधीसुद्धा तुम्ही त्या समूहाचा काय असतात, एक भाग असतात. मग त्यांचं दैनंदिन जीवन कसं असतं किंवा त्यांची एकूणच दिनचर्या कशी असते, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंतचा त्यांचा नेमका काय कार्यभाग चालत असतो, या सगळ्या बाबींचा तुम्ही काय करत असतात, अभ्यास करत असतात. म्हणजे इथे संशोधक काय करत असतो की त्या समूहाचा एक भाग असतो आणि त्या अनुषंगाने तो सखोलपणे त्या व्यक्तींचं किंवा त्या संस्कृतीचं काय करू शकतो आहे, निरीक्षण हे करू शकतो आहे. मग ह्या सगळ्या संस्कृतीबद्दल जे असेल, चालीरीतीबद्दल असेल, तो काय करत असतो, जवळून त्या व्यक्तींचं किंवा त्या संस्कृतीचा अभ्यास करू शकतो आणि त्या पद्धतीने तो त्याच्या काय करू शकतो, नोंदी ह्या घेऊ शकतो आहेत. आता इथे संशोधक जो आहे तो स्वतः काय असतो, इथे अभ्यासक म्हणून तिथे जात असतो. म्हणजे समूहाला पण असं वाटत नाही की आपल्यापेक्षा कोणीतरी वेगळा व्यक्ती इथे आलेला आहे, अनोळखी व्यक्ती आलेला आहे, असं त्या व्यक्तींना वाटत नाही. आपणही संशोधक म्हणून तिथे त्यांना वाटू द्यायचं नसतं. एक तुमच्यातलीच मा-, व्यक्ती आहे, तुमच्याबद्दल, तुमच्या संस्कृतीबद्दल किंवा तुमच्या समूहाबद्दल मला माहिती घ्यायची आहे, अशा पद्धतीचं वर्तणूक त्या संशोधकाने करायचा असतो आणि आपल्यातलाच एक भाग म्हणून तिथे त्यांच्याशी समरस होऊन त्यांच्या सगळ्या बाबींचा काय करायचा असतो, त्याला अभ्यास करायचा असतो आणि त्या दृष्टिकोनातून माहिती संकलन हे करायचं असतं. म्हणजे पूर्ण सहभाग इथे कोणावरही आपण डिपेंड राहत नाहीये, तर पूर्ण स्वतः सहभागी होऊन इथे काय करत असतो, त्या त्या गोष्टींचं, त्या त्या घटनांचं निरीक्षण करतो आणि बारीक सारीक नोंदी ज्या आहेत त्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच काय की या ठिकाणी संशोधकाची भूमिका जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण निरीक्षणाचे जे काही दोन प्रकार होते पहिले, तर त्या दोन प्रकारांबद्दल सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला. पुढील भागात आपण उर्वरित निरीक्षण प्रकारांचा अभ्यास करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.